नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
भाजपचे शंकरराव गायकवाड सहकार क्षेत्रात नक्कीच यशस्वी होतील -- संजय रायमुलकर साहेब. वैष्णवी महिला अर्बनच्या अध्यक्षपदी शंकरराव गायकवाड. संजय रायमुलकर साहेब यांची वैष्णवी महिला अर्बनला सदिच्छा भेट. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी वीस जानेवारी रोजी मेहकर येथील वैष्णवी महिला अर्बन बँकेला भेट दिली. यावेळी वैष्णवी अर्बन क्रेडिट सोसायटीच्या अध्यक्षपदी भाजपचे शंकरराव गायकवाड यांची निवड झाली आहे. त्याबद्दल संजय रायमुलकर साहेब यांनी वैष्णवी महिला अर्बनला भेट देऊन शंकरराव गायकवाड यांचे अभिनंदन केले आहे. तर पुढील यशस्वी कार्यास शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत. शंकरराव गायकवाड यांनी राजकारणाबरोबरच सहकार क्षेत्रातही आजपासून आपले पाऊल टाकलं असून शंकरराव गायकवाड हे सहकार क्षेत्रातही नक्कीच यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीत, असे रायमुलकर साहेब म्हणाले. ते पुढे म्हणाले की अलीकडच्या काळामध्ये व पतसंस्था वाढत आहेत, ही आर्थिक दृष्टीने चांगली बाब आहे. आर्थिक देवाणघेवाण, आर्थिक व्यवहार वाढत आहेत. पतसंस्थेच्या माध्यमातून विविध लहान मोठ्या व्यावसायिकांना आर्थिक मदत होत आहे. राष्ट्रीयकृत बँकेकडून वेळेवर कर्ज किंवा इतर सोयी सवलती ग्राहकांना किंवा गोरगरिबांना वेळेवर मिळत नाहीत. त्या दृष्टिकोनातून मेहकर शहरामध्ये अनेक पतसंस्था तयार झाल्या आहेत. हे मेहकर तालुक्याच्या अथवा शहराच्या दृष्टीने चांगली बाब आहे, कारण आर्थिक व्यवहारामध्ये नक्कीच भर पडेल. आर्थिक व्यवहाराची बाजारामध्ये देवाणघेवाण वाढेल. सहकार क्षेत्रात काम करत असताना किंवा पतसंस्था स्थापन करत असताना जनतेचा विश्वास जिंकणं हे महत्त्वाचं असतं. पतसंस्था कितीही येतील, कितीही जातील, मात्र ग्राहकांचा व लोकांचा त्या पतसंस्थेवर जर विश्वास असेल तर कोणतीही पतसंस्था लवकरात लवकर यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. पतसंस्थेच्या माध्यमातून लहान मोठा व्यवसाय करणाऱ्या गरीब ग्राहकांना सुद्धा कर्ज स्वरूपात पुरवठा करता येतो. तर इतरही स्वरूपात पतसंस्थेच्या माध्यमातून समाज जागृतीचं सुद्धा अनेक वेळा काम होत आहे. ही चांगली बाब आहे. शंकरराव गायकवाड यांनी सहकार क्षेत्रात टाकलेलं पाऊल हे उल्लेखनीय असून शंकरराव गायकवाड यांची वैष्णवी महिला अर्बनच्या माध्यमातून नक्कीच यशस्वी वाटचाल सुरू राहील, असा विश्वास व्यक्त करून शुभेच्छा संजय रायमुलकर साहेब यांनी दिल्या.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.